नमस्कार. आत्म्याचा प्रवास का धनु राशीत जन्म होतो? प्रत्येक आत्म्याचा जन्म एखाद्या विशिष्ट राशीत का होतो? हा प्रश्न मानवजातीला हजारो वर्षांपासून पडलेला आहे. धनु राशीत जन्म घेणारा आत्मा हा केवळ योगायोग नसतो. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशी म्हणजे ज्ञान, धर्म, तत्वज्ञान, प्रवास आणि सत्याचा शोध घेणारी ऊर्जा. त्यामुळे जे आत्मे भूतकाळात अनेक जन्मांमध्ये अनुभव घेतलेले असतात, त्यांना या जन्मात ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी, सत्य शोधण्यासाठी आणि जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी धनु राशीत जन्म दिला जातो. धनु राशीचा स्वामी गुरु असल्यामुळे या राशीत जन्म घेणारा माणूस आध्यात्मिक प्रवासासाठी जन्म घेतलेला असतो. हा जन्म भोगांसाठी नाही, तर शिकण्यासाठी आणि शिकवण्यासाठी असतो. भाग 1. बालपण, मुक्त आत्मा आणि कुतूहलाची सुरुवात. धनु राशीच्या व्यक्तींचं बालपण इतरांपेक्षा वेगळं असतं. लहानपणापासूनच त्यांच्या मनात एक मुक्त आत्मा असतो, बंधनांना न आवडणारा, सतत नवीन गोष्टी शोधणारा आणि जग जाणून घेण्याची तीव्र इच्छा असलेला. ते खूपच कुतूहलपूर्ण असतात. हे का, असं कसं, पुढे काय, असे प्रश्न त्यांच्या तोंडातून सतत निघत असतात. धनु बालकाला पुस्तकं, प्रवासाच्या गोष्टी, निसर्ग, प्राणी आणि आकाश याबद्दल खूप आकर्षण असतं. ते कल्पनाशक्तीत हरवलेले असतात आणि त्यांच्या मनात नेहमी मोठी स्वप्न चालू असतात. खेळातही ते लीडरशिप दाखवतात, इतर मुलांना मार्गदर्शन करणारे, नियम बनवणारे आणि साहसाची कल्पना देणारे. पण त्यांच्या मनात एक संवेदनशील बाजूही असते. कधी कधी ते खूप एकटे वाटू शकतात, कारण त्यांना कोणी पूर्णपणे समजून घेत नाही असं त्यांना वाटतं. तरीही त्यांच्या हृदयात एक नैसर्गिक आनंद, आशावाद आणि विश्वास असतो की आयुष्य खूप मोठं आहे आणि त्यांना काहीतरी मोठं करायचं आहे. हेच बालपण त्यांच्या भविष्याच्या महान प्रवासाची पहिली ठिणगी असते. भाग 2. किशोरवयीत स्वप्न, बंड आणि स्वतःची ओळख. धनु राशीच्या व्यक्तींसाठी किशोरवय म्हणजे स्वप्नांनी भरलेला, पण आतून संघर्षांनी घडणारा काळ असतो. या वयात त्यांचा मुक्त स्वभाव अधिक तीव्र होतो. नियम, बंधने, जबाबदाऱ्या या गोष्टी त्यांना जड वाटतात. माझं आयुष्य मला माझ्या पद्धतीनं जगायचं आहे, हा विचार त्यांच्या मनात खोलवर रुजतो. ते मोठी स्वप्न पाहू लागतात, जग फिरायचं, काहीतरी वेगळं करायचं, समाजात नाव कमवायचं. त्यांना सामान्य आयुष्य नको असतं, त्यांना अर्थपूर्ण आणि साहसपूर्ण जीवन हवं असतं. याच वयात ते स्वतःची ओळख शोधायला लागतात. मी कोण आहे, माझं ध्येय काय, मला काय करायचं आहे. कधी कधी ते बंडखोरही वाटू शकतात. पालक, शिक्षक किंवा समाजाच्या नियमांविरुद्ध ते आवाज उठवतात. पण हे बंड वाईट नसतं, ते त्यांच्या आत्मशोधाचा भाग असतो. आतून ते खूप आदर्शवादी असतात आणि सत्य, न्याय व स्वातंत्र्यावर त्यांचा प्रचंड विश्वास असतो.
किशोरवयातच धनु राशीच्या व्यक्तींच्या आयुष्याचा दिशा ठरते. स्वप्नाळू, धाडसी आणि स्वतःचा मार्ग स्वतः घडवणारा प्रवास. भाग 3, तरुणावस्था प्रवास, प्रेम आणि ध्येयाचा शोध. धनु राशीच्या व्यक्तींसाठी तरुणावस्था म्हणजे आयुष्याच्या खऱ्या प्रवासाची सुरुवात असते. या काळात त्यांचा साहसी स्वभाव पूर्णपणे जागा होतो. नवीन शहर, देश, संस्कृती, लोक सगळं काही त्यांना आकर्षित करतं. प्रवास म्हणजे त्यांच्यासाठी केवळ फिरणं नाही, तर स्वतःला शोधण्याचा मार्ग असतो. या वयात प्रेमही त्यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. ते प्रेमात प्रामाणिक, भावनिक आणि स्वच्छ मनाचे असतात. पण स्वातंत्र्याची ओढ असल्यामुळे कधी कधी नात्यांमध्ये गैरसमज होतात. त्यांना असा जोडीदार हवा असतो जो त्यांना समजून घेईल, त्यांच्या स्वप्नांना साथ देईल आणि त्यांना बांधून ठेवणार नाही. तरुणावस्थेत करिअर आणि ध्येयाचा शोध सुरू होतो. ते सामान्य नोकरीपेक्षा अर्थपूर्ण काम शोधतात. शिक्षण, संशोधन, प्रवास, मीडिया, अध्यात्म, व्यवसाय किंवा समाजसेवा. पैसा महत्वाचा असतो, पण त्यांच्यासाठी अनुभव आणि ज्ञान अधिक मौल्यवान असतं. तरुणावस्था धनु राशीसाठी आत्मशोध, प्रेम आणि मोठ्या ध्येयांकडे वाटचाल करण्याचा निर्णायक टप्पा असतो. भाग 4, करिअर, शिक्षक, मार्गदर्शक आणि विचारवंत. धनु राशीच्या व्यक्तींसाठी करिअर म्हणजे केवळ पैसा कमावण्याचं साधन नसतं, तर स्वतःचं ध्येय पूर्ण करण्याचा आणि जगावर सकारात्मक प्रभाव टाकण्याचा मार्ग असतो. त्यांच्या आयुष्यात ज्ञान, सत्य आणि मार्गदर्शन हे तीन मुख्य स्तंभ असतात. म्हणूनच त्यांना शिक्षक, लेखक, वक्ता, संशोधक, वकील, धर्मगुरू, कोच, प्रवासी किंवा सल्लागार यांसारख्या क्षेत्रांमध्ये मोठं यश मिळू शकतं. धनु राशीचा स्वामी गुरु ग्रह असल्यामुळे या व्यक्तींमध्ये नैसर्गिक मार्गदर्शकाची ऊर्जा असते. लोक त्यांच्याकडे सल्ल्यासाठी येतात, कारण त्यांच्या शब्दांत अनुभव, प्रामाणिकपणा आणि दृष्टिकोन असतो. ते मोठ्या चित्राकडे पाहू शकतात आणि इतरांना प्रेरणा देऊ शकतात. करिअरमध्ये ते पारंपरिक मार्गाने चालण्याऐवजी स्वतःचा मार्ग घडवतात. सुरक्षित नोकरीपेक्षा अर्थपूर्ण काम त्यांना अधिक महत्त्वाचं वाटतं. कधी कधी ते धाडसी निर्णय घेतात, नोकरी सोडणं, व्यवसाय सुरू करणं, परदेशात जाणं, जे इतरांना वेड्यासारखं वाटू शकतं. पण त्यांच्या आयुष्यात करिअर म्हणजे एक मिशन असतं, ज्ञान पसरवण्याचं, लोकांना दिशा देण्याचं आणि स्वतःच्या विचारांनी जग बदलण्याचं. भाग 5, मध्यवय, आत्मचिंतन आणि आध्यात्मिक वळण. धनु राशीच्या व्यक्तींसाठी मध्यवय हा आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. या वयात त्यांची बाह्य धावपळ कमी होत जाते आणि अंतर्मुख प्रवास सुरू होतो. तरुणपणी केलेल्या निर्णयांचा, मिळवलेल्या यशाचा आणि गमावलेल्या संधींचा विचार त्यांच्या मनात सुरू होतो. मी योग्य मार्गावर होतो का? माझं खरं ध्येय काय आहे?
असे प्रश्न त्यांना सतावतात. या काळात धनु राशीची व्यक्ती अधिक गंभीर, समजूतदार आणि तत्वज्ञानी बनते. अध्यात्म, ध्यान, योग, धर्म, गूढविद्या किंवा जीवनाचा अर्थ याकडे त्यांची ओढ वाढते. अनेक धनु लोक या वयात गुरु, मार्गदर्शक किंवा motivational वक्ता बनतात, कारण त्यांनी आयुष्यातून खूप काही शिकलं असतं. मध्यवयात त्यांना शांतता, स्थैर्य आणि आत्मसंतोषाची गरज वाटते. भौतिक यशापेक्षा मानसिक समाधान महत्त्वाचं वाटू लागतं. कुटुंब, निसर्ग, पुस्तके आणि आध्यात्मिक साधना त्यांच्या आयुष्याचा आधार बनतात. मध्यवयात धनुराशीचा खरा परिवर्तनाचा प्रवास सुरू होतो, बाह्य जगातून अंतर्गत आत्मशोधाकडे. भाग 6. कौटुंबिक जीवन, गुरुची भूमिका. धनु राशीच्या व्यक्तींचं कौटुंबिक जीवन थोडंसं वेगळं आणि खास असतं. घरात ते केवळ सदस्य नसतात, तर मार्गदर्शक, शिक्षक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा स्वभाव समजूतदार, तत्वज्ञानी आणि दूरदृष्टी असलेला असल्यामुळे कुटुंबातील लोक त्यांच्याकडे सल्ल्यासाठी येतात. मुलांसाठी ते कठोर शिक्षकासारखे वाटू शकतात, पण आतून त्यांचं हृदय खूप मृदू असतं. ते मुलांना केवळ पैसे किंवा सुविधा नाही, तर जीवनाचे धडे, मूल्य आणि आत्मविश्वास देतात. त्यांना वाटतं की कुटुंब म्हणजे केवळ नातेसंबंध नाही, तर एक संस्कारांची शाळा आहे. पण त्यांच्या स्वातंत्र्यप्रिय स्वभावामुळे कधी कधी कुटुंबियांना ते भावनिकदृष्ट्या दूर वाटू शकतात. काम, प्रवास किंवा आध्यात्मिक शोधात ते इतके गुंततात की घराकडे दुर्लक्ष होतं. तरीही त्यांच्या मनात कुटुंबासाठी प्रचंड प्रेम आणि जबाबदारीची भावना असते. कौटुंबिक जीवनात धनुराशीचा माणूस गुरुची भूमिका निभावतो, जो कुटुंबाला दिशा देतो, मूल्य शिकवतो आणि आयुष्याच्या प्रवासात प्रकाशस्तंभ बनतो. भाग 7. वृद्धावस्था, ज्ञानाचा वारसा. धनु राशीच्या व्यक्तींसाठी वृद्धावस्था म्हणजे आयुष्याच्या प्रवासाचा सर्वात शांत पण सर्वात मौल्यवान टप्पा असतो. या वयात त्यांचा अनुभव, ज्ञान आणि जीवनदृष्टी परिपक्व होते. तरुणपणी केलेल्या प्रवास, संघर्ष, यश आणि अपयश सगळ्या गोष्टींचा अर्थ त्यांना आता स्पष्ट दिसू लागतो. वृद्धावस्थेत धनु राशीचा व्यक्ती ज्ञानी, तत्वज्ञानी आणि मार्गदर्शक गुरु म्हणून ओळखला जातो. लोक त्यांच्याकडे जीवनाचा सल्ला, आध्यात्मिक मार्गदर्शन आणि प्रेरणा घेण्यासाठी येतात. त्यांच्या शब्दांत अनुभवाचा भार असतो, म्हणूनच त्यांचं बोलणं लोक मनावर घेतात. या काळात ते भौतिक गोष्टींपेक्षा ज्ञान, अध्यात्म, पुस्तके, ध्यान आणि निसर्गाकडे अधिक आकर्षित होतात. मुलं, नातवंड आणि शिष्यांना जीवनाचे धडे देणं हेच त्यांचं मुख्य ध्येय बनतं. ते आपल्या आयुष्याचा अनुभव पुढच्या पिढीला देऊन ज्ञानाचा वारसा निर्माण करतात. वृद्धावस्थेत धनुराशीचा माणूस स्वतः एक चालत फिरत ग्रंथालय बनतो, ज्याचं आयुष्यच इतरांसाठी प्रेरणा आणि प्रकाशाचा स्रोत असतो. भाग 8. मृत्यू आणि आत्म्याचा पुढचा प्रवास. धनुराशीचे गूढ सत्य. धनुराशीच्या व्यक्तीसाठी मृत्यू म्हणजे शेवट नसतो, तर एक नवीन प्रवासाची सुरुवात असते. आयुष्यभर प्रवास.
शोध आणि ज्ञानाच्या मागे धावणारा धनु मृत्यूनंतरही एका आध्यात्मिक प्रवासात प्रवेश करतो, असं ज्योतिष आणि आध्यात्मिक परंपरांमध्ये मानलं जातं. धनु राशीवर गुरु ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे त्यांची आत्मा अत्यंत जिज्ञासू, मुक्त आणि उत्क्रांतीसाठी तयार असते. मृत्यूच्या क्षणी त्यांची आत्मा शरीरापासून वेगळी होताना भीतीपेक्षा शांतता आणि स्वीकार अनुभवते, कारण त्यांनी आयुष्यभर जीवनाचा अर्थ शोधलेला असतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर धनु राशीची आत्मा मृत्यूनंतर उच्च लोकांमध्ये किंवा उच्च चेतनेच्या अवस्थेत प्रवेश करते, जिथे आत्मा आपल्या कर्मांचा लेखाजोखा पाहते. त्यांनी आयुष्यात जे ज्ञान मिळवलं, जे लोकांना मार्गदर्शन दिलं, जे सत्य शोधलं, ते सगळं त्यांच्या आत्म्याच्या पुढील प्रवासात मदत करतं. काही आध्यात्मिक ग्रंथांनुसार धनु राशीची आत्मा पुढील जन्मातही शिक्षक, गुरु, मार्गदर्शक किंवा तत्वज्ञानी स्वरूपात जन्म घेण्याची प्रवृत्ती ठेवते, कारण त्यांची आत्मा केवळ भोगासाठी नाही, तर ज्ञान आणि सत्याच्या शोधासाठी जन्म घेते. मृत्यू हा धनु राशीसाठी अंधार नाही, तर एका विशाल ब्रह्मांडीय प्रवासाचा प्रवेशद्वार असतो, जिथे आत्मा स्वतःच्या अस्तित्वाचा अंतिम अर्थ शोधते. निष्कर्ष: तुमच्या जन्मामागचं रहस्य. तुमचा जन्म एखाद्या राशीत, एका विशिष्ट वेळेला, एका ठराविक कुटुंबात झाला, हे योगायोग नाही. हे तुमच्या आत्म्याने निवडलेलं जीवनाचं मिशन आहे. प्रत्येक जन्मामागे एक गूढ रहस्य लपलेलं असतं, जे सामान्य माणसाला दिसत नाही, पण ज्योतिष आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते खूप खोल अर्थ सांगतं. तुमची आत्मा जन्मापूर्वीच ठरवते की या जन्मात तिला काय शिकायचं आहे: प्रेम, संयम, नेतृत्व, त्याग, ज्ञान किंवा कर्मफळाचा अनुभव. म्हणूनच काही लोक गरिबीत जन्म घेतात, काही श्रीमंतीत, काही संघर्षात, तर काही आरामात. प्रत्येक परिस्थिती म्हणजे आत्म्याचा आध्यात्मिक अभ्यासक्रम असतो. धनु राशीसारखी आत्मा असेल तर ती ज्ञान, प्रवास, सत्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी जन्म घेते. मेष राशीची आत्मा नेतृत्व आणि साहस शिकायला येते. कर्क भावनिक प्रेम आणि कुटुंबासाठी जन्म घेतो. प्रत्येक राशीचा जन्म म्हणजे ब्रह्मांडाने दिलेली एक भूमिका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.